वाव
किती मस्त फुलं आहेत हा.
वाव, एक
खूप छान आहे.
किती मस्त शेती आहे,
झेंडू आहे का शेवंती?
इकडे काय बटाटे झाले का?
हा, बटाटे
वांगे टमाटे दिसायला होतं.
किती मस्त शेती आहे ना झेंडूची.
एक नंबर शेती आहे.
झेंडूची शेती मस्त होती, पण वेळ नाहीये त्याच्यामुळे, नाहीतर मस्तपैकी जाऊन फोटो वगैरे काढले असते.
बटाटे बिटाटे मस्त लावले पाण्याची शेती.
नदीला तर पाणी खूप दिसतंय, कारण नदी तर पुढे आहे, पण इकडे पाणी भरपूर आलंय नदीचं. पुढे आहे ही आपली मांजरा नदी.
मासे
हो हो, नदी तर एकदम काठोकाठ भरली आहे.
बापरे, हाताला येईल पाणी.
मासे पकडले माशाचं गाव आहे आता.
हो, आणि हे सगळे माणसं बघा, हे मासे पकडतायत.
हा
हे बघा, आपल्या ह्या नदीमध्ये एवढे मोठे मासे आहेत, माहित नव्हतं. कोणता मासा आहे? चिलापी. सगळे हेच मासे आहेत का आपल्या इकडे?
आपल्याकडे ही मरळ, मग खटरना, वालगा
हा, म्हणजे भरपूर क्वालिटी आहेत.
आहे. इथला कट तेवढंच जास्त हा सापडतात.
हा,
live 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 नाही नाही.
सर्वच जण पक- बसले मासे पकडण्यासाठी.
बाबा अरे तो मस्त बघला लागलाय.
खूपच मस्त पाणी होता नदीला. आता आपण पोहोचणार आहे आता बोरी, बोरी या गावात.
मासे पण मस्त होते ना.
बोरी गावामध्ये नाना माऊलीचं दर्शन करायचं आपल्याला आणि ऋषी बुवा हे दोन मंदिराचे दर्शन करून आपण मग नंतर पुढे जाणार आहोत. आणि समोर आहे बोरी. बोरी म्हणजे बोरी गाव.
तिकडून गेले की येते.
समोर आहे हे ऋषीबुवाचं मंदिर. आधी ऋषीबुवाचं मंदिरचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर नाना माऊलीचे दर्शन घेऊया.
आणि पुन्हा जाता जाता तिकडेच आहे की टीव्ही.
हा रोड जातो यशोदाच्या गावाला, म्हणजेच बेवनाळाला. आणि आता आपण चाललोय बोरी गावामध्ये. आणि हे आहे ऋषीबुवाचे मंदिर. किती मोठा नंदी आहे ना. इकडे किती सारे शिवलिंग ठेवलेत बघा पूजा करायला. मंदिर तर बंद होता, आईने मंदिर उघडलंय आता हे म्हणजे गेट. दर्शन घेऊया.
पण जाऊया. बाप्पा मस्त. जे कर जे कर.
बसा इथं.
हे आहे ऋषीबुवाचं मंदिर, मस्तसं आणि छानसं. प्रदक्षिणा घालूया आपण.
हरे राम हरे राम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः
विठ्ठल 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 विठ्ठल.
हम्म, हम्म. घंटी हा आहे घंटी.
झालं दर्शन? चला, नारळ फोडला, प्रसाद खाल्ला. आता नाना माऊलीचे दर्शन घेऊया. काय पण म्हणा, मला नंदी तर खूपच आवडला. हे आहे ऋषी बुवाचं मंदिर, बोरी या गावातील. आईला बऱ्याचशा आठवणी या गावातील आहेत, है ना आई?
आपल्या मावशीचं गाव आहे ना रे आकाश, तुझ्या मावशीचं गाव आहे हे.
गेल्या वेळेस आम्ही आलो होतो, इकडेच बसून जेवलो होतो ह्या झाडाखाली, आणि ते झाड तेव्हा खूप लहान होतं.
दोन वर्षातच किती मोठं झालं रे.
आणि आता इकडे शेड केलाय हा, तेव्हा शेड नव्हता.
गैया आहे.
इकडे गाय बांधली आहे. आता आपण जाऊया नाना माऊली चे दर्शन करूयात.
हा
बोरी गावातच आहे नाना माऊलीचे मंदिर.
दरवाजा
चला,
दरवाजा
होय ग.
अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे
ॲडव्होकेटची गाडी.
नाना माऊलीचे मंदिर. बघा इकडेच,
तिकडे कुठे जाणार?
पण इकडून जावं लागेल, पुढून पुढून लेफ्ट असेल.
इकडून जा.
आणि आषाढी एकादशी वगैरे असेल तेव्हा खूप गर्दी असते मंदिराला.
प्रत्येक एकादशीला यात्रा असल्यासारखी.
चला,
आमचे नाना आहेत, आमचे नाना बाबा आहेत, आमचे नाना बाबा, नाना बाबा, बाबा विठ्ठलाई रखुमाई, विठ्ठल रखुमाई, रखुमाई आणि नाना बाबा माझे.
सगळे माझे.
रुक नाही. हम्म, पड पाय.
फुलं नेऊन इथं आणलं, कुठे ठेवला होता आता?
योग निधी. हं. योग का निधी धरली आहे तो का?
तेव्हा किती वजन आहे.
हम्म.
नाना माऊलीच्या मंदिरात आपण कशाला आलोय तर घंटी अर्पण करण्यासाठी. आईने सांगितलं होतं, त्याच्यामुळे घंटी अर्पण करायला आलोय.
गांग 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 गांग.
हा
निधीनं पण सांगितली की आम्ही घंटी अर्पण करण्यासाठी आलोय म्हणून.
हा हम्म. हा, घंटी अर्पण.
चला, मोठी घंटी एकच ठेवली आता. पंढरपूरला गेल्याचा आनंद होतो.
पंढरपूरला गेल्यासारखं वाटलं, मस्त छान वाटलं. आणि आता वेळ झाली आहे ती सुगावला जाण्याची, म्हणजे माझ्या आजोला आईच्या माहेरला. आई, जायचं का तुझ्या माहेरला?
हम्म.
चला आता सुगावला, सुगावच्या वाटेला जाऊया आपण.
कॉलेज.
चला आता आता कुठं जायचं? सुगाव, डायरेक्ट सुगाव.
हम्म.
निधी, आता सुगावला जायचं आपल्याला. निधी पहिल्यांदा चालली आहे काही?
निधी,
पण
हो.
निधीला विचारा की.
निधी पहिल्यांदा चालली आहे बाबा सुगावला.
निधी कुणाच्या गावाला चालले माहितीये का?
हा,
खापर पणजी पंजाच्या गावाला चाले.
खापर पंजी पंजा.
हा, पण ते आता नाही आहेत.
भेटूया पुढच्या माझ्या आजूच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.